घुंगरू नावाचा एक मराठी मूवी जो आहे आज पंधरा डिसेंबर रोजी प्रेक्षकांच्या भेटीस जे आहे ते आलेला आहे. तर हा मूवी पहिल्या दिवशी किती कमाई करू शकतो तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. एक प्रेडिक्शन व्हिडिओ असणार आहे. तर घुंगरू या मूवीमध्ये बाबा गायकवाड जे आहेत लीड कास्टमध्ये दिसलेले आहेत, जे की या चित्रपटाचे निर्माते म्हणजे की प्रोड्युसरही आहेत, डायरेक्टरही आहेत आणि दुसरं म्हणजे की गौतमी पाटील या चित्रपटामध्ये आणखी लीड कास्टमध्ये आहेत. तर मेन हा चित्रपट गाजत आहे तो म्हणजे की गौतमी पाटील यांच्या नावामुळेच आणि मेन म्हणजे चित्रपटाला विकण्याची प्रक्रिया जी आहे गौतमी पाटील यांच्या नावावरतीच केली जात आहे आणि त्यांचा हा पहिला चित्रपट आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे म्हणू शकतो काय आहेच त्यांचा पहिला चित्रपट. तर दीड कोटी रुपये या मूवीचे बजेट आहे. आणि राहिले की एक न्यूज मी ऐकली होती ज्यामध्ये असं सांगण्यात येत होतं की या मूवीला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज पंधरा डिसेंबर रोजी जवळपास शंभर स्क्रीन्सवरती जे आहे ते रिलीज करण्यात आलेले आहे. तर बघूयात आता ते रिलीज केले असो नसो तेवढे तर काही मला माहिती नाही, परंतु शंभर स्क्रीन्सवरती रिलीज केलं आहे अशी न्यूज माझ्याजवळ होती. क्लॅशमध्ये तर खूप सारे मूवीज रिलीज झालेले आहेत, त्यामुळे चान्सेस तर कमी आहेत. बघूयात आता. आणि प्रेडिक्शन जर करायला गेलं की हा मूवी किती कमाई करू शकतो तर हायेस्ट हा मूवी दहा लाख रुपये कमेल एवढे चान्सेस मला सध्या तरी दिसत आहेत. कारण की चित्रपटाला तेवढा काही रिस्पॉन्स कोणत्या ठिकाणी भेटला हे तरी मला काही दिसले नाही. मी बुक माय शोवरती चेक केले आणि चान्स मेन म्हणजे की स्क्रीनचीच गोष्ट असते बघा, त्याच मेन या चित्रपटाला कमी दिसत आहे आणि रिस्पॉन्सही कमी भेटत आहे. तर तुम्ही या मूवीमध्ये इंटरेस्टेड आहात का नाही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.